राज्यामध्ये आणखीन एक शिक्षण घोटाळा उघडकीस आलेला आहे. गैरहजर राहून सुद्धा राज्यातील 8 ते 10 हजार शिक्षकांनी B.Ed. पूर्ण केल्याचा दावा केला गेला आहे. माहिती अधिकारामधून ही धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. B.Ed. Pass झाल्याचं दाखवून शिक्षकांनी पदोन्नती घेतली आहे. दोषींची यादी सादर करण्याचे 2021 पासूनच आदेश देण्यात आलेले असले तरी सुद्धा एकाही शिक्षणाधिकाऱ्यानं यादी न दिल्याचं समोर आलंय.
मध्ये 700 ते 800 शिक्षक आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 7000 ते 8000च्या आसपास शिक्षक आहेत अशा प्रकारे गडबड करणारे, घोटाळा करणारे. 17 नोव्हेंबर 2021मध्ये नागपूरच्या शिक्षक उपसंचालकांनी याची दखल घेतली होती आणि त्यांनी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना अशा मुख्याध्यापकावर आणि शिक्षकांवर कारवाई करण्यासाठी पत्रक जारी केलं होतं. पण एकाही शिक्षणाधिकाऱ्यांनी त्याची दखल न घेता कुठलाही रिपोर्ट इथे सादर केलेला नाही. त्याच्यामुळे शिक्षणाधिकारी हे याच्यामध्ये सामील आहेत.
Nagpur विभागाअंतर्गत अशी तक्रार प्राप्त झाली की जे नियमित शिक्षक असताना उच्च पात्रता धारण करण्यासाठी ज्यांनी B.Ed. केलेलं आहे अशा शिक्षकांना कोणतेही लाभ देण्यात येऊ नये. त्यासाठी या कार्यालयातून सर्व शिक्षणाधिकारी, नागपूर विभागातील सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांना पत्र देण्यात आलेले आहे आणि अशा शिक्षकांची नावे मागविण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून नावे प्राप्त होताच त्यानुसार पुढील कार्यवाही करण्यात येईल.